सख्या रे भाग दहा. वेद खूप रागात असतो. तो जान्हवीवर रागावलेला आहे हे आपल्याला माहीत आहे. वेद त्याच रागात घरी येतो. पाहतो तर जान्हवी बेडवर झोपलेली असते. संध्याकाळचे साडेसहा वाजले असतात. किती वाजले त्याच्याशी हिला काही घेणं देणं नाही. कितीही आणि कधीही झोपते ही. तिला झोपलेले पाहून तो मनातच बोलतो. एक खुर्ची घेऊन तिच्यासमोर बसतो. तिच्याकडेच एक टक पाहत असतो तो. पण तो तिला उठवत नाही. रागात तो श्वास इतका वेगात घेत असतो की जसा काय वाघ घुरघुरत आहे आणि आपली शिकार कधी उठते त्याची वाट पाहत आहे झडप घालण्यासाठी. शिकार म्हणजेच आपली लाडकी जानू. तेवढ्यात त्याच्या फोनची रिंग होते. तो पटकन कॉल कट करतो. पण जानूची झोप मोड होते तेवढ्याने. कोणत्यातरी आवाजाने आपल्याला जाग आली इतकेच तिला माहीत असते. ती मस्त आरामात जांभई देत दोन्ही हात डोक्याच्या दिशेने सरळ ताणत उठत असते. आ करत असताना समोर पाहून हडबडते. तिचे तोंड मोठा आ करूनच उघडे राहते. समोर तोच होता तिच्या. त्याच्यामुळे ती स्तब्ध होऊन त्यालाच पाहत असते. खुर्चीत बसलेला ज्याची तिला भीती होती तो. तिच्याकडे एक टक रागाने पापणी न हलवता पाहत होता. तशी जान्हवी उठून ताडकन भूत पाहिल्यासारखी बसते. जान्हवी मनातच, अरे देवा, मी किती वेळ झोपली आहे. मला पण ना एकदा झोप लागली की लागली. घरी आई उठवायची, इथे कोण उठवणार? पण याचे काय? हा येतपर्यंत मी झोपून राहिले. धावा धावा छत्तीस कोटी देवांनो धावा, तुमची जानू महासंकटात आहे. जर खरंच तुमचे अस्तित्व असेल तर प्लीज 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 धर्तीवर तुमची भक्त जानू आहे ती तुम्हाला विनंती करत आहे, स्वर्गातून पृथ्वीवर येऊन या राक्षसापासून मला वाचवा. मी पुन्हा पुन्हा विनंती करत आहे सर्व देवांना, प्लीज मला वाचवा, या हिटलरपासून वाचवा.
बघ कसा बघतोय माझ्याकडे बटाट्यासारखे डोळे काढून. देवा देवा. देवा गणेशा. तिच्या मनाचे विचार विनंती करून झालेलं असतं. ती हळूहळू नजर वर करून त्याला पाहत होती. हळूच त्याला पाहून काळजात धस्स होतं. पटकन नजर खाली करते. तो त्याची तीक्ष्ण नजर रोखून हिरव्या डोळ्यांनी तिलाच पाहत असतो. काय करायचे ते देखील सुचत नव्हते तिला. आपण पसारा करून ठेवला म्हणून रागावला असेल. त्यात आपण त्याच्या बेडवर पण झोपलो आहे. ती पुन्हा हळूच मान वर करून त्याच्याकडे पाहू लागते. तेव्हा तो तिच्या चेहऱ्यावरील नजर हटवत तिच्या शरीरावर आणतो. ती पटकन गोंधळून स्वतःकडे पाहून विस्कटलेला ड्रेस ठीक करते. ती मनातच याच्या डोक्यात नक्की काय चालू आहे? हा असा काय पाहत आहे? याच्या डोक्यात काय भलतासलता विचार तर नाही ना? काय करेल हा आता माझ्यासोबत? तो जानूकडे रागाने एकटक पाहत होता पण बोलत मात्र काहीच नाही. म्हणून जान्हवी कशीतरी धीर एकवटून बोलते, क का काय झाले? असे का पाहत आहात? तसा त्याच्या राखट आवाजात तो बोलतो. थोडं मोठ्यानेच काय झाले म्हणून मलाच विचारते तू? जसे की तुला काय माहिती नाही असे. जान्हवी थोडी गोंधळते. तिने खूप गोंधळ घातला असतो ते तिला माहीत असते. पण आता तो का रागावला आहे, त्याला काहीच माहिती नाही अशा भ्रमात असते ती. तिला माहीत नसतं तिच्या रूममध्ये सीसीटीव्ही कॅमेरा आहे ते. तिने तो पाहण्याची तसदीही घेतलेली नसते. काय झाले सर? पुन्हा कसंतरी काही न समजल्यासारखे जान्हवी वेदला विचारते. Don't ask me silly question. तुझ्या घरी तू असं कितीही वेळ झोपायची का? जान्हवी ते ते मी मी उठणारच बोलतच असते की वेद बोलतो, स्टुपिड गर्ल, किती वाजले बघ.
ती घड्याळात समोर पाहते तर पावणेसात झाले होते. जान्हवी पटकन उठून जाऊ लागते. तो तिचा हात पकडून तिला मागे खेचतो. तो खुर्चीवरच बसून असतो. उठायची तसदी घेत नाही. तुला मी जायला सांगितले आहे का? नाही ना? मग कुठे चालली तू? थांब इथे. आणि तो तिचा हात सोडतो. अचानक त्याने तिचा हात पकडला म्हणून ती खूपच घाबरलेली असते. ना ना नाही मी जाते. तुमचा बेड आहे, बसा तुम्ही बेडवर. कातर आवाजात जान्हवी वेदला बोलते. हो हो बेड माझाच आहे, पण अशा ह्या विस्कटलेल्या बेडवर मी बसत नसतो. तो व्यवस्थित कर पहिला वेद बोलतो. तशी जान्हवी लगेच रिॲक्ट होत, कोण मी? मला? मला नाही जमत असली कामं, माझ्या घरी मी नाही केले कधी. वेद चढ्या आवाजात, हो तूच करायचे आहे, बेडच नाही तर हे सर्व काम करायचे आहे. तो सर्वत्र नजर फिरवत तिला इशाऱ्यात सांगतो. हे बरं आहे गं तुझं, तुला झोपायला बेड हवा आहे आणि नीट करायचं म्हटलं तर काम करायला नको तुला. हे इथे चालणार नाही. मला नाही ऐकायची सवय नाही, तुला एवढं तर नक्कीच माहिती झालं असेल ह्या तीन दिवसात. तो तिच्याकडे पाहत शब्दावर जोर देत बोलतो, हो ना? मी फक्त ऑर्डर सोडणार आणि ती तू फॉलो करायची, समजले? वेद जान्हवीला बोलतो. तशी जान्हवी मोठे डोळे करून त्याच्याकडे पाहून तोंड दुसरीकडे मुरका मारत फिरवते. वेदला ते आवडत नाही. तसा वेद तिचा हात पकडून तिला जोरात स्वतःकडे गरकन फिरवतो. ती तिच्या ती त्याच्या एकदम जवळ येते. अचानक ती अशी ओढली गेल्यामुळे तिला धक्का बसतो. ती थोडं त्याच्यापासून मागे होत त्याला पाहून मी मी करते करते ट्राय करते, जमेल मला. नाही जमले तरी जमवून आणेल मी. तिला असं विचित्र बोलताना पाहून वेद बोलतो, व्हॉट? काय बोलत आहेस? जरा समजेल असे बोल. तो वैतागून बोलतो. कारण जान्हवी घाबरल्यामुळे जास्तच गडबड करत होती. ते ते तुम्ही बोललात बेड नीट कर, ते करेल मी, जमेल मला. ऑफकोर्स ते तुला करावेच लागेल.
रूम का इतकी खराब दिसत आहे? काय करत काय होतीस तू? एवढा पसारा का केला आहेस? काय शोधत होतीस का तू? तो कुस्तिकपणे तिला विचारतो. जान्हवीची त त प प चालू होतं. सरळ बोलता मात्र काहीच येत नव्हतं तिला. काय सांगणार काय होती ती त्याला? की मी हे मुद्दाम केले तुझ्यावरचा राग व्यक्त करण्यासाठी, की तुझ्याविषयी अधिक माहिती मिळवण्यासाठी, की तू कोण आहेस ते शोधत होती मी म्हणून? गप्प बसणे, न बोलणे हा तिचा स्वभाव नव्हता. पण तो मला काही करेल या भीतीमुळे ती तोंड बंद ठेवत होती. तोंड उघडले तरी त्याला राग येणार नाही असंच काहीसं बोलण्याचा निदान प्रयत्न तरी करत होती ती. स्वभाव असा सहजासहजी बदलणार तर नव्हताच, चुका तर तिच्याकडून होणार होत्या. पण त्याचं ऐकण्याशिवाय तिच्याकडे ऑप्शन नव्हता. तिचे हात सध्या तरी दगडाखाली होते. त्यामुळे मनात कितीही त्याचा राग आला तरी करू मात्र काहीच शकत नव्हती ती. हा काय करेल माझ्यासोबत एवढाच विचार करत होती. डोक्यात नुसते विचार, मनात सतत भीती. काळीज धडधडत होतं तिचं. त्याच्या राखट आवाजातील प्रश्नाने घाबरली होती ती. शरीरात श्वास चालू आहे फक्त विचारशक्ती बधीर झाली होती त्यामुळे सुचत काहीच नव्हतं तिला. तो मात्र बोलत सुटला होता. ह्या टेबलवर खूप वस्तू होत्या. त्यातील काही महत्त्वाच्या होत्या. कुठे आहेत त्या? जान्हवी काहीच न बोलता फक्त गप्प उभी होती. ए स्टुपिड, तू गप्प का? तू ठेवल्या आहेस का कुठे? मला हव्या आहेत, दे आणून. जान्हवी मान हलवून हो बोलत तिथेच उभी राहते. उभी काय आहेस अशी मठ्ठासारखी, दे पटकन आणून, वेद बोलतो. जान्हवी आ हो हो दे देते आणून. ती आता जमिनीकडे पाहत त्या वस्तू उचलण्यासाठी वाकत असते.
तिच्या कानावर त्याचा पुन्हा आवाज पडतो. एक मिनिट, इथे ह्या टेबलवर माझी फोटो फ्रेम होती, ती कुठे आहे? पुन्हा त्याचा प्रश्न. आता ती ढगात जाणं बाकी होतं. धक्क्यावर धक्का बसत होता तिला. कुठे आहे माझा फोटो? वेदला तर सर्व काही माहीत होतं. आपल्याला माहिती आहे, वेदला माहीत आहे, पण आपल्या लाडक्या जानूची तो फिरकी घेत आहे. जानू मनातच किती घाबरतेस, तो काही खाणार नाही तुला. बोल काहीतरी, ह्या एवढ्या मोठ्या डोक्याला चालना दे जरा. जानू त्याच्याकडे पाहत, हो का? फोटो फ्रेम होती का इथे? मला नाही माहिती. जानू उगीचच बोलायचे काहीतरी म्हणून बोलते. वेद बोलतो, हो इथे ह्या टेबलवर होती फोटो फ्रेम, ती हवी आहे मला. हरिअप, लवकर दे. जान्हवी आता खरोखरच ढगात. कंप्लीट मेमरी लॉस्ट होणार आहे माझी हायपरटेन्शननी. ती सैरभैर होते. मनातच कुठून देऊ ह्या राक्षसाला फोटो फ्रेम मी, ती तर फुटली आहे ना. हे देवांनो, तुम्ही आलाच नाहीत तुमच्या जानूला वाचवायला. खूप बिझी आहात वाटतं तुम्ही. ओके, मी रागवली नाही तुमच्यावर. पण माझ्यासमोर हा राक्षस आहे, तो काय करेल माझ्यासोबत, जाम भीती वाटते मला. एसीमध्ये पण तिला अक्षरशः घाम फुटतो. हे देवा, गणपती बाप्पा, काय करू मी आता, सुचव काहीतरी पटकन. ती बोलते तशी, ते ते मांजर आलं होतं ना निळ्या डोळ्यांचं, जंगली मांजर होतं वाटतं, ते खूप भयानक दिसत होतं. मी मी त्याला पाहून घाबरली. ते मांजर माझ्याकडे येत होतं म्हणून त्याला घालवण्यासाठी मी टेबलावरची एक एक वस्तू फेकून मारली. पण मला माहीत नव्हतं त्यात फोटो फ्रेम होती ती. तेव्हा तुमची फोटो फ्रेम मी त्या मांजराला चुकून मारली वाटतं, असं मला वाटतं. जान्हवी अडखळत वेदकडे हळूच पाहून बोलते.
अरे वा, किती हुशार आहे तू. मांजर डोळे मिटून दूध पितं, त्याला वाटतं मला कोणी पाहत नाही, तशी गत झाली आहे हिची. हिला शिक्षा व्हायलाच हवी. या वेदला उल्लू बनवायला निघाली आहे. वेद मनातच विचार करतो. वेद जान्हवीला बोलतो, माझी फोटो फ्रेम फेकली तेव्हा तुला माहीत नव्हते का ती माझी फोटो फ्रेम आहे म्हणून? नाही सर, नाही कळले तेव्हा मला काही. ती मांजर खूप जंगली होती. बहुतेक ती मांजर नसून तो भोका असावा. तो माझ्याकडे बघून घुरघुरत होता. मी खूप घाबरली होती ना, तेव्हा अनावधानाने घडले माझ्याकडून. Sorry sir, extremely sorry. मुद्दाम नाही केले मी. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
Happy, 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 happy. Happy, happy, happy.